हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण सांसारिक प्रापंचिक माणसं आहोत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चांगले आणि वाईट काळ सुरूच असतात. जीवन म्हटलं की चढ उतार आलेच, सुखदुःख आलेच. बऱ्याच वेळा काय होतं, वाईट वेळ येण्याआधी काहीतरी अशक्य होणार आहे याची जाणीव आपल्याला होऊ लागते. म्हणजे आपल्या आसपास काही घडामोडी घडत असतात की ज्यांच्यातून आपल्याला संकेत मिळत असतात आणि त्यातूनच आपल्याला वाईट वेळ जवळ येते हे लक्षात येतं. फक्त आपल्याला ते संकेत ओळखता आले पाहिजे. संकेत ओळखता आले तर एक वेळेस ते संकट आपण टाळू शकतो किंवा त्या संकटांचा मुकाबला करून त्यांच्यात यश देखील आपण मिळवू शकतो. प्रतिकूल परिस्थिती कधीही निर्माण होऊ शकते, पण प्रतिकूल स्थितीतून मार्ग काढणे आणि अनुकूल परिस्थिती तयार करणे हे माणसाला शक्य आहे. यासाठी आपल्याला सावध राहण्याची आणि सक्रिय राहण्याची आवश्यकता असते. तर वाईट वेळ येण्याआधी आपल्याला कोणते संकेत मिळतात की ज्यामुळे आपण समजून घ्यायचं की आपल्या आयुष्यात काहीतरी विपरीत घडणार आहे, काहीतरी आपल्या आयुष्यात वाईट वेळ येणार आहे, मग आपण सावध होऊन ती वाईट वेळ टाळू शकतो. तर कोणते संकेत आपल्याला अगोदर मिळतात याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याही आयुष्यात जर कधी अशी वेळ आली तर आपण तिचा सामना नक्कीच करू शकतो आणि यश मिळवू शकतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वाईट वेळ येण्या अगोदर कळत नकळत आपल्याला काही संकेत मिळत असतात, काही चिन्ह मिळत असतात, काही लक्षणं दिसत असतात. तर पहिलं लक्षण असं आहे, आपण प्रत्येकजण घरात दूध तापवतो. दूध तापवतो तर उतू जातं. एखाद दिवशी दूध उतू गेलं तर काही हरकत नाही, पण वारंवार घरातील दूध सांडत असेल, उतू जात असेल तर हे वाईट दिवस येण्याचा संकेत आहे, वाईट वेळ येण्याचा संकेत आहे. घरात एखादी व्यक्ती सतत ओरडून बोलत असेल, ओरडून प्रतिसाद देत असेल किंवा छोट्याशा कारणावरून हायपर होत असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर राग दाखवत असेल तर हे देखील वाईट वेळ येण्याचा संकेत आहे. कुटुंबात आपापसात भेदभाव होणं, मतभेद होणं किंवा मग घरातील एखादी करती व्यक्ती आहे, कामाची व्यक्ती आहे, अचानकपणे त्या व्यक्तीने आळस धरला आहे, ती सतत अंथरुणाला चिटकून राहते किंवा आजारी पडते, कामात रस नसेल, काम नसेल करत, सतत मरगळलेल्या अवस्थेत जर ती व्यक्ती अचानकपणे राहायला लागली आहे तर या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचं नाही आहे. समजा ती व्यक्ती आजारी नसेल, विनाकारण अंथरुणाला चिटकून आहे तर हे नक्कीच वाईट वेळ येण्याचा संकेत आहे, तो आपण लक्षात घ्यायचा आहे.
तुमचं घरात घड्याळ चालू आहे आणि ते अचानक बंद पडलं. घड्याळ शेल संपल्यामुळे पण बंद पडू शकतो, पण शेल तुम्ही नवीन टाकले आहे, चांगलं नवीन घड्याळ आहे आणि अचानक बंद पडलं ते, शेल पण सुरू आहे त्याचे, तरी घड्याळ जर अचानक बंद पडले तर हे देखील वाईट दिवस येण्याचा संकेत आहे. आपण दररोज चप्पल वापरतो, शूज वापरतो. एखाद्या व्यक्तीला तिरपा पाय टाकण्याची सवय असते म्हणून त्याची चप्पल किंवा शूज एका बाजूला घासलेली दिसत असते. पण बघा, कधी कधी आपला पाय आपण दररोज व्यवस्थित सरळ टाकतोय, पण आपली चप्पल किंवा शूज जे आपण दररोज वापरतो ते जर एका बाजूला घासलं आहे, तिरपं झालं आहे असं आपल्याला वाटत असेल तर ते देखील वाईट दिवस येण्याचा संकेत आहे. तुम्ही नवीन ड्रेस घेतला आहे, वारंवार तुमच्या कपड्यांना छिद्र पडतायत किंवा लवकर फाटतायत तुमचे कपडे. एखाद्या ड्रेसला छिद्र पाडलं किंवा एखादा ड्रेस लवकर फाटला तर ते नाही, वारंवार तुम्ही नवीन कपडे घेताय, ते टिकतच नाही आहे तुम्हाला, सतत त्यांना छिद्र पडतायत किंवा फाटून जात आहे, तर हे देखील एक वाईट दिवस येण्याचा संकेत आहे, लक्षण आहे. तुमच्या घरात सगळं काही व्यवस्थित आहे, तुम्ही सगळं टापटीप स्वच्छ ठेवलं आहे, पण घरातील वस्तूंना अचानकपणे काळ्या मुंग्या लागतायत, घरात तुमच्या काळ्या मुंग्या दिसतायत जास्त, काही कारण नसताना, गोड वस्तू नसताना जर काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये वस्तूंमध्ये तुम्हाला दिसायला लागत असाल तर हे लक्षण वाईट दिवस येण्याचं आहे. आपल्या कुटुंबात आपण सर्वजण जेवायला बसतो, सर्वजण व्यवस्थित शांततेने जेवतात. एखादी व्यक्ती तिची सवय असेल की काही व्यक्ती तोंडाचा आवाज करून जेवतात, पण एखादी व्यक्ती दररोज शांतपणे जेवते आणि अचानकपणे तिच्या वारंवार जेवताना ज्यावेळेस ती व्यक्ती जेवायला बसली आहे आणि जेवताना तोंडातून त्या व्यक्तीचा आवाज मध्येच सुरू झाला, पहिल्यापासून असेल तर हरकत नाही, पण मध्येच जेवणाचा आवाज जर आपल्याला यायला लागला तर हे देखील साधंसुधं लक्षण नाही आहे. त्यानंतर पुढचं लक्षण असं आहे, आपण दुसऱ्याशी ज्यावेळेस संवाद साधतो, इतरांशी बोलतो, त्यावेळेस आपल्या तोंडातून जास्त थुंकी येणं किंवा आपली तोतरी ओळणं. नेहमीच एखादी व्यक्ती तोतरीच असेल तर ते तुम्ही वाईट लक्षण समजायचं नाही. एखादी चांगली व्यक्ती आहे, कधी तिच्या तोंडातून बोलताना थुंकीसुद्धा उडत नाही, अशा व्यक्तीच्या तोंडातून जर वारंवार थुंकी उडते, वारंवार बोलताना ती व्यक्ती अडखळते, तर हे देखील एक वाईट वेळ येण्याचंच लक्षण आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरी तुळस असते आणि तुळशीचं रोप खूप महत्त्वाचं देखील आहे. तुळशीचं रोप हे पूजनीय आपण मानतो. तुळस आपण ज्यावेळेस घरात लावतो तर सुखशांती मिळते. पण आपण तुळशीची खूप काळजी घेतोय आणि तरीही तुळशीचं रोप अचानकपणे सुकतंय. ठीक आहे, एखाद्या वेळेस सुकलं, तुम्ही परत लावलं, ते देखील सुकलं, त्याच्यानंतर तुम्ही परत तुळस लावली, तरीही रोप तुमचं सुकतंय, तर हे लक्षण भविष्यातील आर्थिक संकटाचं लक्षण असू शकतं.
जर तुमच्या घरात अचानकपणे ताणतणाव वाढतोय, विनाकारण छोट्या छोट्या गोष्टींवरून कलह निर्माण होत आहेत, भांडणं होत आहेत, तर हे देखील एक आर्थिक संकटाचं संकेत आपण समजायचं आहे. तर ही जी काही संकटं आहेत, ही जी काही लक्षणं आहेत, ती आपल्याला सांगत असतात की भविष्यात आपल्या आयुष्यात काहीतरी संकट येणार आहे. फक्त आपल्याला ते लक्षणं, ते संकेत, ते चिन्ह ओळखता आले पाहिजे. अशा कोणत्या ना कोणत्या तरी रूपात आपल्याला संकेत मिळत असतात. फक्त आपलं त्याच्याकडे लक्ष असायला पाहिजे. आपण दुर्लक्ष करायचं नाही आहे. आपण देखील मजबूत व्हायचं आणि त्या संकटांचा सामना करून त्यांच्यावरती यश मिळवायचं आहे. तर ही लक्षणं आहेत, ही लक्षणं आपल्याला सांगत असतात की भविष्यात आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट वेळ येणार आहे, वाईट दिवस येणार आहे, काहीतरी वाईट परिस्थितीचा आपल्याला सामना करावा लागणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाईट वेळ येण्यापूर्वी आपल्याला कोणते संकेत दिसून येतात, कोणती लक्षणं दिसून येतात याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला देखील वाईट वेळ येण्यापूर्वी कधी अशी लक्षणे, संकेत दिसून आलेली आहेत का, हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. दिसून आलेले असेल तर तुम्हाला काय लक्षण दिसत होतं हे देखील कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.